सर, अ, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ही थीम काय आहे? अंधेरीचा राजा ही जी थीम आहे, आम्ही बघतोय इतकं चांगलं डेकोरेशन केलं आहे. काय थीम आहे आणि किती वेळ लागा ही सजावट करण्यासाठी?
सर्वात पहिला समितीपासून अ, सर्वांना गणपती बाप्पा मोरया आणि दर्शन घेण्याबद्दल खूप खूप आभार. प- सर्वात पहिला हे कष्टभंजन हनुमानजीचं मंदिर आहे. हे आलेलं आहे सारंगपूर गुजरातमध्ये. तिकडे अ, त्या हे मंदिरला शंभर वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे आणि अ, हे हनुमानजीचं वर्ष आहे, त्या हिशोबाने आम्ही ह्या वर्षात अ, हनुमानजीची मंदिरची प्रतिकृती करायची नक्की केले होतं. तसं आहे ते. हो.
आणि साधारण किती दिवस लागले डेकोरेशन करताना?
हे पूर्ण प्लॅनिंग वगैरे सहा महिन्यापासून सुरू आहे आणि समितीने दीड वर्षापूर्वी मंदिरची व्हिजिट घेतली होती. त्यानंतर प्लॅनिंग वगैरे, डिझायनिंग वगैरे केलं होतं आणि तीन महिन्यापासून आम्ही काम सुरुवात केली होती तसं.
इथे पण आम्ही हे डेकोरेशन जे आहे हे बिलकुल प्लायवूड मिळवूडचं नाही, एफ आर पीचं आहे. त्यामुळे हे फायर वगैरे पकडणार नाही. पण तरी पण fire extinguisher, fire buckets, emergency exit, evacuation plan, त्याच्यानंतर नानावटीतर्फे आम्हाला ॲम्ब्युलन्स पण चोवीस तास अवेलेबल असते. आमचे सी पी आर ट्रेनिंग दिलं जातं, ए एफ एस मेंबर्स आहेत, असेंब्ली पॉईंट आहे, इव्हॅक्युएशन प्लान आहे आणि त्याचबरोबर आम्हाला आंबोली पोलीस स्टेशनचं पण अतिशय मोलाचं सहकार्य असतं. इर्ला.